हा. ते पोरी हुके तर रागावून रेहेल आहे. काय माहित जाईन बर. अग अग माझे लेकी, तुला काय पाहिजे सांग मला, तुला काय पाहिजे सांग मला.
आया, मना काला नको का गोरा नको, पण जो मना पसंत आहे त्यालाच मना दिजो.
यो हूँ पोरी, मंगा आठवा घेना आठव नको करजो ग, आठवा घेना आठव नको करजो, वाटका घेना वाट नको पडजो ग, वाटका घेना वाट नको पडजो.
पण तरी आया, मना त्यांनाच दिजो.
ये पोरी हूँ असा असा कोण करत हवा? अजून तर फार बारीक आहे, मंगा देईन. पहिला शिकल, नोकरी करल ना मंगा दियाच आहे. तुम्हाला माहित ना, पहिला नवरी करायचं रह, नवरा बनायचं रह, काय शिकायचं रह? तर तुम्ही पहिला शिकसाल काय लगीन करसाल? नक्की ना? बर, मी अजून काहीतरी आता येईन तर आठव ठेवायचं आहे. हा, तर आता आपले इकडं मोबाईल जास्त, हा मोबाईल नांगून नांगून तुम्ही वाईट रस्त्याला जाणार, तर तसं नाही करायचा. पहिला स्वतःचे पाहावर, काहीतरी करिअर करायचा, काहीतरी बेस काम करायचा, त्याचे मग नवरी नवऱ्याचे बारे में विचार करायचा. हो, हा. आता मी एवढा मोठा आहे तरी पण अजून मी लगीन नाही करेल आहे, पण आता तर जागच आहे, लगीन काहीतरी करेल ते इजाज. Thank you.